गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी टेंभुर्णी येथे आयोजित महाविकास आघाडीच्या संभाव्य उमेदवार व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बैठकीस राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माढ्याचे माजी आमदार विनायकराव पाटील, काँग्रेसचे नेते दादासाहेब साठे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार युवक पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, भारतनाना पाटील यांच्यासह माढा तालुक्याच्या राजकारणात वर्षानुवर्षे आमदार Babandada Shinde यांचे कट्टर विरोधक अशी ओळख असलेले अनेक नेते मंडळी उपस्थित होते. माढा तालुक्यातील महाविकास आघाडीच्या समर्थकांनी आयोजित केलेल्या टेंभुर्णी येथील या निर्धार मेळाव्यात बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा तालुक्यातील जनतेने दिलेले भरभरून मताधिक्य आणि या पाठीमागील जनतेचा विश्वास याबद्दल आभार मानतानाच आगामी विधानसभा निवडणुकीत देखील हाच विचार घेऊन आपणास पुढे जायचं आहे अशी भूमिका मांडली आहे. तर 2009च्या विधानसभा निवडणुकीवेळी विजयदादा माढ्यातूनच उभारणार होते, परंतु त्यावेळी बबनदादांनी मला फक्त 6 महिने संधी द्या, 6 महिन्यांनी मी राजीनामा देतो असा शब्द दिला होता, असा गौप्यस्फोट करीत 2010 पासून मोहिते पाटील परिवाराच्या विरोधात गैरसमज निर्माण करण्याचं काम केलं गेल्याचं सांगितलं आहे. पहा काय म्हणाले खासदार धैर्यशील मोहिते पाटील.
आदरणीय मोठे दादा, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बळीराम काका, माढा तालुक्याचे माजी आमदार विनायकराव पाटील साहेब, भरपूर वेळ झालाय, सगळ्यांचं लक्ष मागं जी भांडी वाजतील तिकडं आहे.
त्यामुळे सगळी काही नावं घेत नाही मंचावरची. मंचावर उपस्थित असलेले सर्व इच्छुक माढा तालुक्यातील सगळे नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माढा, पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, बसल्या बसल्या आठवत होतो जुन्या गोष्टी की मोहिते पाटील परिवाराचे आणि माढ्याचे संबंध कधीपासूनचे आहेत. ज्या ज्या वेळेस निवांत वेळ मिळतो त्यावेळेस दादा माढा तालुक्यातील सगळ्या किंवा जिल्ह्यातील सकार मशीनपासून ते आज तागायतपर्यंत कोण कुणाबरोबर राहिलं, कसं राहिलं, कशा निष्ठेनं राहिलं, माणसं कशी जोडली गेली ह्याचं आम्हाला मार्गदर्शन करतात. साहेबांपासून जे संबंध होते तेव्हा दादा शेती बघत होते, राजकारणात नव्हते. तेव्हापासून दादा माढा तालुक्यात यायचे, विशेषतः कोंढार भागात यायचे. कशासाठी यायचे? तर शेणखत घ्यायला यायचे. कोंढरातले अजून सुद्धा लोक गेले की जुनी लोक सांगतात दादा यायचे, आमच्या इथून घेऊन जायचे. घर ना घर जुनी मंडळी सगळी दादांना आज सुद्धा पाठ आहे. तेव्हा पूल सुद्धा नव्हता. या सगळ्या गोष्टी दादा सांगतात. जेव्हा डेअरी निघाली, शिवामृत डेअरी, त्यावेळेस दुधाचा व्यवसाय वाढला पाहिजे, शेतकऱ्याला जोडधंदा झाला पाहिजे, म्हणून सहकार महर्षींच्या माध्यमातून माढा तालुक्यात माळशिरस नंतर सगळ्यात जास्त दुधाचं लक्ष जर कुठं दिलं असेल सहकार महर्षींनी तर माढा तालुक्यावर. अशा अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, त्याच्यात मी खोलात जात नाही. आज सगळी या ठिकाणी वेगळ्या विचाराने आला जात. तत्पूर्वी मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहेत मला की तुम्ही सगळ्यांनी मला 1,24,000 मतांनी निवडून दिलं. दुसऱ्या तुतारीने घोळ केला, 58,000 मतं खाल्ली, नाहीतर आपण जवळजवळ 1.75 लाखाच्या लीड निवडून आलो असतो. त्याबद्दल मी माढा, पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. भाऊ मगाशी बोलले, भाऊ कापसे, लीड कमी झालं माळशिरस तालुक्यात. माळशिरस तालुक्यात लीड कधीच कमी झालं नाही. या इलेक्शनला आदरणीय मोठे दादा जेव्हा उभे होते आणि लाट मोदींची होती पहिली, त्यावेळेस दादांचं लीड 55,000 आहे.
आणि पप्पांना अपक्ष उभे होते, टोटल 25 पडली, त्यातली 12,000 मतं माळशिरस तालुक्यातली, त्यामुळे आमचं लीड काय कमी झालेलं नाही. जी मानणारी माणसं आहेत ती आहेतच. आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये माळशिरस तालुका हा कायम निर्णायक भूमिकेत राहिलेला आहे. ज्यावेळेसपासून निर्मिती झालेली आहे त्यावेळेसपासून, आणि त्याच्यापूर्वी पंढरपूर लोकसभा मतदारसंघ होता त्यावेळेस सुद्धा निर्णायक भूमिकेत राहिलेला. पूर्वी आठवले साहेबांनी नेतृत्व केलं, नंतर पवार साहेबांनी केलं, दादांनी केलं. खासदार आणि आमदारांची कामं काय असतात? सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणे हे प्राथमिक कर्तव्य खासदार आमदाराचं असतं. मग ते रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, इरिगेशनची कामं असतील, तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून द्यायचं काम असेल, ही कामं प्रामुख्याने खासदार आमदारांची. परंतु अलीकडे आपण Maharashtra चित्र पाहतोय की स्वतःच्या व्यवसायामध्ये जनतेला अडकून ठेवायचं, कुठं विरोधात चाललं तर त्याच्यातून पिळवणूक करायची आणि सहकाराचा मूळ उद्देश बाजूला ठेवायचा. मला चांगल्या पद्धतीने आठवतंय की आदरणीय मोठे दादा आणि बाळदादा माळशिरस तालुक्यात सहकारी संस्था चालवत असताना आम्हाला कडक सूचना आहे, दूध संघ असो किंवा कारखाना असो, ज्या तारखेला ऊसाची तोड असेल तो विरोधक असो नाहीतर काय असो, आपला असो नाहीतर न्यूट्रल असो, त्याचा ऊस ज्या त्यावेळेस आला पाहिजे. राजकारण कसल्याही पद्धतीनं करायचं नाही, दुधाच्या व्यवसायात सुद्धा करायचं नाही. या पद्धतीनं आम्ही तिथं संस्था चालवल्या आणि आज सुद्धा चालवते आणि ती शिकवण आम्ही विसरलेलो नाही. लोकसभेच्या इलेक्शन मी इथं फिरत असताना माढ्यामध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी बोलून दाखवल्या. 2009 पासून आपण आपल्या जिल्ह्याचं राजकारण बदललेलं पाहतोय. तसं पाहायला गेलं, माझी खासदारकी ही जनतेची खासदारकी आहे, माझी नाही किंवा मोहिते पाटील कुटुंबाची नाही.
तुम्ही सगळ्यांनी ठरवलं, तुम्ही सगळ्यांनी मला उभं केलं म्हणून मी खासदार झालो. तुमची इच्छा होती सगळ्यांची, मी लादल्याचा उमेदवार नव्हतो. अधिकाऱ्यांनी तुम्ही हक्काने मला सगळ्यांनी उभं केलं. 2009 सालीचा किस्सा सांगतो. तत्पूर्वी मी धनराज दादाने मागच्या 2-3 दिवसापूर्वी भाषण केलं, मी ते यूट्यूबवर पाहिलं. त्यांनी एक किस्सा सांगितला. आमच्या आजोबा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी त्यांच्या आजोबांना एका रात्री तिथून दिल्लीला घेऊन गेलते आणि इंदिरा गांधींना भेटले होते आणि त्यांना तिकीट मिळावं अशी विनंती त्या ठिकाणी केली होती. खरं आहे, ही खरी घटना आहे. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला. 2009 साली खऱ्या अर्थानं मोठे दादा या ठिकाणी उभा राहणार होते. ठरलंही होतं सगळं, फायनली झालं होतं. परंतु त्या ठिकाणी विद्यमान आमदारांनी सांगितलं की मी 6 महिन्यांनी राजीनामा देतो, दादा तुम्ही थांबा. दादांनी शब्द ऐकला. दादांना तिकडे उभं राहायचंच नव्हतं कुठं, शांत बसायचं ठरवलं होतं दादांनी. आणि मोठे दादांनी एवढं सुद्धा सांगितलं, 6 महिने नाही, तुम्ही 5 वर्ष कारभार करा, पुढचं पुढं बघू आपण. मोठे दादांनी साहेबांसमोर झाला हा विषय, शरद पवार साहेबांसमोर झालेला विषय. परंतु 2009 पासून आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये आमच्या कुटुंबावरती, विजयदादांवरती, रणजितदादांवर, अख्ख्या कुटुंबावरती अत्यंत खालच्या पातळीला जाऊन आमच्या बाबतीत समाज माध्यमातून वेगळे वेगळे गैरसमज पसरवून आमच्या बाबतीत इलेक्शन आले की विचित्र बोलणं, अशा गोष्टी चालू राहिल्या. हाच राग जनतेच्या मनात 2009 पासून आतापर्यंत भरलेला होता. सोलापूर जिल्ह्यातील जनतेने पाहिलं पाण्याचं कसं नुकसान झालं, घरकुलांचं नुकसान कसं झालं, रस्त्यांचं कसं नुकसान झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्याला येणाऱ्या निधीत प्रत्येक गोष्टीत आपल्या जिल्ह्याचं नुकसान कसं झालेलं आहे हे डोळ्यानं सर्वसामान्य जनतेनं बघितलं, म्हणून मला उभं केलं, हट्टाने उभं केलं. धनराज दादा, तुमच्या कुटुंबाला मानणारी माणसं मला सांगत होती तुम्हाला उभं राहायला लागतंय, काही करून उभं राहायचं, आमच्यासाठी उभं राहायचं, आम्ही सांगतोय, आम्ही दादाचं काम करतोय तर तुम्हाला सांगतोय, तुम्ही उभं राहायचं, या हक्काने माढा तालुक्याने मला सांगितलं. आणि मग मी ठाम निर्णय घेतला, काय होईल ते होईल, उभं राहायचं, जनतेच्या इच्छेसाठी उभं राहायचं. आणि उभं राहिलो आणि तुम्ही सगळ्यांनी मला प्रचंड मताने निवडून दिला. आज एक समाधान वाटतंय मला स्टेजवर.
मी मोडणीमध्ये भाषणात बोललो होतो जिल्ह्याच्या अवस्थेवर, तर आज माढा तालुक्याच्या अवस्थेवर मला समाधान आहे की फुल पॅन्ट होत चाललेले, कुणी कात्री घेऊन बसलेलं नाहीये. नक्कीच त्याची हाफचड्डी होणार नाही ही खात्री आहे. आणि प्रत्येकाने मला बोलून दाखवलेलं आहे, दादांना बोलून दाखवलेलं आहे की जो निर्णय आदरणीय पवार साहेब घेतील, आदरणीय मोठे दादा घेतील, तो निर्णय सगळ्यांना मान्य असेल असं ठामपणाने सांगितलंय. आणि त्या निर्णयाच्या विरोधात एकही जण जाणार नाही अशी ग्वाही सगळ्यांनी मला तर दिलेली आहे आणि साहेबांपाशीही देणार आहेत आणि दादांनाही दिलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुमच्या मनात चाललेलं आहे. आता आमच्यासारखे इच्छुक किती असू द्या, देशानं परिवर्तनाची दिशा ठरवलेली आहे अख्ख्या देशामध्ये आणि Maharashtra नं तर सगळ्यात जास्त ठरवलेली आहे. त्यामुळे आम्ही इच्छुकांनी कुठं जरी चुकीचं पाऊल टाकायचं ठरवलं तर जनता चुकीचं पाऊल टाकणार नाही. त्यांनी सरळ ठरवले कुठं जायचं आणि कुठं मतदान टाकायचं आणि कशा पद्धतीने टाकायचं. त्यामुळं जनतेच्या मनात काय चाललंय ह्याची जाणीव आम्ही सगळ्यांनी ठेवली पाहिजे आणि त्या पद्धतीनं निर्णय घेतला पाहिजे. मी तुम्हाला सगळ्यांना एक 100% खात्री देतो, इच्छुकांनाही देतो आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, 1 तारखेपर्यंत महाविकास आघाडीचं जागा वाटप पूर्ण होईल आणि जसं जागा वाटप पूर्ण होईल तसं मी आदरणीय पवार साहेबांची वेळ घेतो. आदरणीय पवार साहेब, आदरणीय दादा या दोघांच्या उपस्थितीमध्ये सगळे इच्छुक आपण जायचं, साहेब बोलवतील तिथं आणि तिथं निर्णय करूनच उठायचा आणि माघारी यायचा आणि तो उमेदवार माढा, पंढरपूर आणि माळशिरस तालुक्याच्या जनतेला सांगायचं. आणि मला खात्री आहे की जनतेच्या मनात आदरणीय पवार साहेब आणि मोठे दादा जो उमेदवार देतील एवढंच डोक्यात आहे, दुसरं काही डोक्यात नाही आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी नीट वागलं पाहिजे आणि जनतेच्या इच्छेला कुठंतरी ठेच पोचलं असं कोणतंही काम आपण करता कामा नये. आणि मला खात्री आहे तसं कोणतीही गोष्ट मंचावर उपस्थित असलेल्या कुठल्याही नेते मंडळींकडून होणार नाही. अधिक काही बोलत नाही. संजय बाबांनी या ठिकाणी सगळ्यांनाच एकत्रित केलं त्याबद्दल त्यांना आभार मानतो आणि जनतेसमोर बसलेल्या कार्यकर्त्यांची माफी मागतो की मी तुमच्या सगळ्यांच्या आधी जेवलो, कारण मला अकलूजला काही मान खटावमधनं लोक भेटायला आले म्हणून पुढे जायचं होतं, तर तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. सगळ्याच्या आधी मी या ठिकाणी जेवलो आणि आता आपल्याला विधानसभेच्या तयारीला लागायचं आहे आणि मनापासून पळायचं आहे आणि आपल्याला पवार साहेबांच्या, उद्धव साहेबांच्या आणि राहुल गांधींच्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये बसवायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळे कामाला लागूया. आणि मी तर नेहमी उपलब्ध आहे तुम्हाला, कधी हक्काने मला सांगा सगळ्या गोष्टी.
दुसरी एक गोष्ट सांगायची आहे, मी परवा रेल्वे मंत्र्यांना भेटलो दिल्लीमध्ये आणि आपलं मोडनिंबला कार्गो सेंटर करावं म्हणून मी त्यांना विनंती केलेली आहे. तिथं कार्गोचं म्हणजे अख्ख्या जिल्ह्यातून कार्गो स्टेशन तिथं व्हावं आणि गतिशक्ती योजनेतून तिथं हे व्हावं म्हणून मागणी केलेली आहे आणि रेल्वे मंत्र्यांनी सुद्धा त्याला होकार दिलेला आहे. काही 2-3 मंजुरी आहेत रेल्वे बोर्डाच्या वगैरे, ते पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी कार्गोचं हब होईल. कार्गो म्हणजे काही जरा विस्तृतपणा सांगतो, भाऊंना सांगतो, भाऊ कापसेंना, शिवानंदांना ते जास्त उपयोगाचं आहे. आपल्या इथून जो कंटेनरने माल पोर्टला जातो किंवा देशभर कुठेही जातो कंटेनरच्या माध्यमातून ट्रकमध्ये बसून, तो रेल्वेवर कंटेनर चढवायचं जे प्लॅटफॉर्म आहे ते तिथं बनवले जाणार आहे. आणि अख्ख्या जिल्ह्यातलं मग सोलापूरला सिमेंट फॅक्टरी असतील, बॉर्डरवर तिकडं फरशांच्या फॅक्टरी आहेत, इतर ठिकाणावरून टाईल्स आपल्या जिल्ह्यात यायचे असेल, आपल्या इथलं द्राक्ष असेल, साखर असेल, डाळिंब असेल, परत केळी असेल, या सगळ्या गोष्टी ज्या कंटेनरने ट्रकने जातात आणि किमतीत मोठ्या प्रमाणावर आपल्याला तिथं नुकसान शेतकऱ्याला ट्रान्सपोर्टमध्ये सहन करायला लागते. ते कार्गो सेंटर निर्माण झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतकऱ्यांची पैशाची बचत होणार आहे आणि नफ्यात वाढ होईल. त्यामुळे त्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय आणि नक्कीच ते लवकर सुरू होईल एवढी ग्वाही तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी देतो. आणि जे जे काही जबाबदारी असेल ती नक्की निश्चितपणाने हक्काने मला सांगत राहावा, ती पार पाडत राहील. आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगतो, या सगळ्यांना एकत्रित घेऊन साहेबांकडे जाऊन एकच तुमच्या मनातला तुमच्या इच्छेचा उमेदवार दिला जाईल एवढी ग्वाही देतो. आणि
धन्यवाद.